मध्य रेल्वेतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाट क्रमांक 10 व 11चे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. शिवाय प्री नॉन इंटरलॉकिंगही करण्यात येणार आहे. यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात आले आहे. हा ब्लॉक येत्या 17 मेपासून जवळपास 2 जूनपर्यंत राहणार आहे.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
यात अनेक विभागातील गाड्या रद्द व काही गाड्यांच्या थांब्यात बदल करण्यात आले आहेत. यात सोलापूरकरांसाठी महत्त्वाची असणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस ही गाडी येत्या 31 मे आणि 1 जून रोजी पुण्यापर्यंतच धावणार आहे. CST railway स्थानकात आता 24 डब्यांची गाडी थांबण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. यासाठी हा ब्लॉक घेण्यात आला असल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली. यासाठी Solapur विभागातून धावणारी वंदे भारत एक्सप्रेसही रद्द करण्यात आली आहे. Solapur विभागातील गाड्यांपेक्षा पुणे मुंबई पुणे दरम्यानच्या इंटरसिटी व एक्सप्रेसच्या गाड्या मोठ्या प्रमाणात रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांनी प्रवासाचे निश्चितपणे नियोजन करूनच प्रवास करावा, असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.